श्री देवी महात्म्य कथासार अध्याय सहावा. धूम्रलोचनला संपवले. हा अध्याय जो कोणी वाचतील किंवा ऐकतील त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, दुःखे पळून जातील व ते सर्व मोक्षपदाला जातील. अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गा देवे नमः. विश्ववंद देवी भगवतीला मनोभावे वंदन करून आता सहावा अध्याय सांगण्यास सुरुवात करीत आहे. देवीने सांगितलेला निरोप घेऊन सुग्रीव शुंभ राजाकडे परत आला. त्याने शुंभ राजाला भेटून सगळा वृत्तांत कथन केला. त्याने कशा प्रकारे देवीची समजूत घातली, पण तरीही देवीचा निश्चय कसा अटळ राहिला, तिचा निग्रह किती पक्का होता, तिची वृत्ती कशी निश्चयी होती, तिने केलेली प्रतिज्ञा काय होती, हे सर्व त्याने शुंभ राजाला सांगितले. हे सर्व ऐकून शुंभाची घमेंड आणखी वाढली. गर्वाने तो आणखी फुगला. त्याला खात्री पटली की आपल्याला आव्हान देऊन एका स्त्रीने आपला अपमान केला आहे. हे राजा शुंभाच्या मनात सारखे खुपत राहिले. त्याने देवीचा सूड पुरता घेण्याचे ठरवले. आपला धूम्रलोचन नावाचा अत्यंत विश्वासू व पराक्रमी सेनापती देवीला धरून आणण्याचे किंवा तिला ठार मारण्याचे काम फार विश्वासाने सोपविले. त्यासाठी त्याच्या सोबतीला साठ हजार सैन्य देऊन त्याला हिमालयावर देवीवर चाल करून जाण्यास सांगितले. शुंभ राजाने हुकूम करण्याचा अवकाश की ताबडतोब धूम्रलोचन हा आपल्या बरोबर साठ हजार सैन्य घेऊन हिमालयाकडे जाण्यास निघाला. हिमालयावर जाऊन पोहोचताच त्याने आपले सर्व सैन्य सर्वत्र विखरून उभे करून संपूर्ण पर्वतालाच वेढा टाकला. यानंतर मनात मोठी ईर्ष्या घेऊनच तो देवीला जाऊन भेटला आणि तिला म्हणाला की, देवी, आता तू मुकाट्याने माझ्याबरोबर शुंभ राजाकडे चल. तो बलाढ्य राजा तुझ्या सर्व इच्छांची पूर्तता करील. त्यामागे तुला मोठ्या ऐश्वर्यात राहता येईल. तुला सुखाची प्राप्ती होईल. पण जर तू तसे न करता हटून बसलीस तर मग मात्र मी तुला माझ्या सामर्थ्यावर खेचून घेऊन जाईल. म्हणून मी तुला सांगतो की हे देवी, उगाचच असा आताईपणा करू नकोस. या हटवादीपणा सोडून दे. तुझ्या त्रागाचाही काही उपयोग होणार नाही. माझे सामर्थ्य तू जाणत नाहीसच. शिवाय माझ्या मदतीला मी प्रचंड सेनासुद्धा आणलेली आहे. ते सैन्य किती आहे याची नुसती कल्पनासुद्धा तू करू शकणार नाहीस. शिवाय तू एक स्त्री आहेस हे लक्षात ठेव. नसता गर्व कशाला करतेस? धूम्रलोचन बोलला ते सर्व देवीने शांतपणे ऐकले. त्यानंतर ती त्याला म्हणाली, तू फार सामर्थ्यशील असशील सुद्धा. शुंभ राजाने तुझ्यासोबत तुझ्या मदतीला हजारो सैनिक दिले असतील. शुंभ राजाकडे अतिशय ऐश्वर्य असेल. तो मलासुद्धा ऐश्वर्यात ठेवील सुद्धा. पण या असल्या गोष्टींची मला मुळीच पर्वा नाही व इच्छाही नाही. माझ्यापुढे तू कितीही नसती मिजास दाखवलीस तरी त्याचा काही एक उपयोग होणार नाही. यास्तव तू जसा आलास तसा परत जा. यातच तुझे हित आहे.
पण जर तुला हे पटत नसेल व युद्ध करण्याची इच्छा असेल तर मी तुझ्याबरोबर युद्ध करण्यास तयार आहे. तुझ्या अतिविशाल अफाट सैन्यापेक्षाही माझी शक्ती फार आहे. तू जर कसलीही जबरदस्ती माझ्यावर केलीस तर तुला त्याचे परिणाम भोगावयास लागणार आहे, याचे स्मरण ठेव. देवीचे हे बोलणे धूम्रलोचनास घमेंडीपणाचे वाटले. तो सरळ देवीवर चाल करून गेला. लगेच देवीने अतिशय उग्र रूप धारण केले. ती अतिशय रागाने धूम्रलोचनाकडे पाहू लागली. आपल्या केवळ एका हुंकारानेच देवीने त्याला पूर्ण जाळून त्याची राख केली व आपला प्रताप सेनेला दाखवून दिला. जेव्हा धूम्रलोचनाच्या विशाल सेनेने पाहिले की आपला महापराक्रमी असा सेनापती मरून राखेचा ढिगारा होऊन पडला आहे, तेव्हा त्या सेनेची मोठीच त्रेधा तिरपट उडाली. या सैन्याने थोडा वेळ या युद्धाला तोंड दिले. आपली शस्त्रे व त्याचबरोबर मोठमोठे पाषाण, प्रचंड वृक्ष यांचा त्यांनी देवीवर मारा करून देवीला थोडे सतावले. पण आपल्या दैवी शक्तीच्या जोरावर देवीने ते सर्व परतवून लावले. देवीने एक एका असुरावर अचूक शरसंधान करून त्यांना चिरनिद्रा मिळवून दिली. देवीचे वाहन असलेला सिंह हा प्रकार इतका वेळ पाहत होताच तो सुद्धा आता पिसाळल्यासारखा झाला. तो सरळच असुरांच्या सेनेत घुसला. कुणाला नखांनी ओरबडून काढ, कोणाला कचकवून चावून लचके तोड तर कुणाला शेपटीच्या फटकाऱ्याने आडवे कर, असे करून उरल्यासुरल्या सेनेला त्याने पळताभुई तोडी केली. जीव मुठीत घेऊन पळून गेलेल्या सैन्याने शुंभाकडे जाऊन घडलेला सर्व काही वृत्तांत त्याला कथन केला. सैन्याची झालेली वाताहत आणि धूम्रलोचनाचा झालेला मृत्यू यासंबंधीही सांगितले. शुंभ राजाने हे सर्व ऐकल्यानंतर त्याच्या अंगाचा तिळपापड झाला. पण रागाचा नुसता भडका होऊन काय उपयोग? शुंभ निशुंभ अतिशय चिंताक्रांत झाले. आधी एका स्त्रीने केलेल्या अपमानाची पेटलेली आग आणि आता एवढ्या मोठ्या सेनेचा विनाश व धूम्रलोचनासारख्या सेनापतीचा मृत्यू हे जणू त्या आगीत ओतलेले तेलच असेच झाले. अपमानाच्या ज्वालांनी ते नुसते होरपळून निघत होते. काय करावे तेच त्यांना कळेना. आता शुंभाने चंड व मुंड यांना बोलावून घेतले. त्यांच्याबरोबर प्रचंड अशी राक्षस सेना दिली व देवीचा पूर्ण नाश करण्यासाठी त्यांना पाठवून दिले. ते दोघे जेव्हा निघाले तेव्हा शुंभाने दोघांनाही बजावून सांगितले की तेथल्या तेथेच त्या देवीला ठार करून टाका. तिच्या त्या सिंहाचे तुकडे तुकडे करून टाका. या कामगिरीवरून तुम्ही फत्ते होऊन आलात तर तुमचा मोठा मानसन्मान करून तुम्हाला फार मोठे बक्षीससुद्धा मिळेल. जर त्या देवीला ठार मारणे तुम्हाला शक्य झाले नाही तर अशी काहीतरी युक्ती करा की ज्यायोगे तिला पकडून येथे घेऊन येता येईल. ती येथे आल्यावर तिचा पुढचा विचार करून मी तिची नीट व्यवस्था लावीन. अशा प्रकारे धूम्रलोचन व दैत्यांची कथा सूतांनी या सहाव्या अध्यायात सांगितली.
देवीचा समाचार घेण्यासाठी चंडमुंड दैत्य मोठ्या ईर्ष्येने व अतिशय उत्साहाने निघाले. पण या दुष्ट दैत्यांची ही अवस्था काय झाली ते आता आपणास पुढच्या अध्यायात मी सांगणार आहे. एव मात्र खरे की देवी जवळ असलेल्या न भूतो न भविष्यती अशा अफाट सामर्थ्याची कल्पना शुंभ निशुंभ यांना आली होती. अशा प्रकारे श्री देवी महात्म्य कथासार यातील अध्याय सहावा समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.